चाकण, आळंदी आणि खेड राजगुरुनगर या तीन नगर परिषदांसह त्यांच्या लगतची सुमारे पन्नास गावं मिळून नव्यानं महापालिका स्थापन करण्यास जिल्हा प्रशासनासह पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका आणि पी एम आर डी एनं अनुकूलता दर्शवली आहे. राज्य सरकारकडून त्यास मान्यता मिळाल्यास पुणे जिल्ह्यात तिसरी महापालिका अस्तित्वात येण्याची शक्यता आहे. चाकण, आळंदी आणि खेड राजगुरुनगर नगर परिषद आणि आजूबाजूच्या परिसरातील गावांचा समावेश करून नवीन स्वतंत्र महापालिका स्थापन करण्याचा विचार शासनाकडून सुरू होता. जानेवारी महिन्यात नगरविकास विभागानं अभिप्रायासह अहवाल मागवला होता. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका, पी एम आर डी ए आणि जिल्हा प्रशासनानं चाकण महापालिका स्थापन करण्यास अनुकूलता दर्शवली आहे आणि या तीन नगर परिषदा आणि त्यांच्या आजूबाजूच्या सुमारे पन्नास गावांचा समावेश त्यामध्ये करावा, अशी शिफारस या अहवालात करून तो विभागीय आयुक्तांकडे सादर केला आहे. विभागीय आयुक्तांकडून हा प्रस्ताव अंतिम मान्यतेसाठी राज्य सरकारकडे लवकरच पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यात तिसरी महापालिका अस्तित्वात येण्याची शक्यता आहे. महापालिकेचा भार येथील जनतेला सोसणार का हे पाहणं आता गरजेचं ठरणार आहे. नवीन महापालिका प्रस्ताव असा असणार आहे. चाकण नगर परिषदेसह चोवीस गावे, आळंदी नगर परिषदेसह तेरा गावे, राजगुरुनगर नगर परिषदेसह तेरा गावे, तीनशे ते तीनशे पन्नास चौरस किलोमीटरची हद्द, सुमारे साडेचार लाख लोकसंख्या यामध्ये असणार आहे.